अ, विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणितातील जे मापन असतं ते शिकणार आहोत. आलं लक्षात? काय मापन?
हो.
काय म्हणजे आपण काय करतो, अ, दूध, तेल, अ, ताक असं पातळ जो पदार्थ आहे त्याला गणितामध्ये म्हणतात द्रव पदार्थ.
मापन.
द्रव तो अ, विज्ञानामध्ये म्हणतात.
द्रव पदार्थ.
तो जर मोजायचा असेल तर आपल्याला अशा प्रकारचे मापन लागतं.
हो.
आपण दुकानामध्ये गेल्यानंतर, तेल घ्यायला गेल्यानंतर असं मापन असतं, बरोबर आहे का?
हो.
किंवा दूध आणायला गेलो किंवा ताक, ताक पण यांनीच मोजून देतात. किती मापं दिसते तुम्हाला?
चार.
गुडे किती दिसतात?
चार.
चार. आता हे मोठं माप आहे बघा, दिसतंय का?
हो. हो.
त्याच्यात काय लिहिलंय? एक हजार लिहिलंय, दिसतंय का?
हो.
किती लिहिलंय?
एक हजार.
आता हे एक हजार म्हणजे एक लिटर. किती?
एक लिटर.
एक लिटर. आलं लक्षात?
हो.
आता दुसरं एक माप आहे बघा, याच्यावर किती लिहिलंय बघा?
पाचशे मिली.
पाचशे पाचशे मिलीलिटर.
मिली.
आता अजून एक माप आहे बघा, किती लिहिलंय ह्याच्यावर?
दोनशे मिली.
दोनशे मिली, या बरोबर आहे.
हो.
आणि अजून एक माप आहे, त्याच्यावर किती लिहिलंय?
शंभर मिली.
शंभर, बरोबर आहे, शंभर मिली लिहिलंय, याच्यावर लिहिलंय शंभर मिली.
मिली.
आता हे एक हजार हे झालं लिटरचं, किती?
लिटरचं.
एक लिटर. आलं लक्षात? म्हणजे आपली पाणी बॉटल असती बघा, ही पाणी बॉटल ह्या काही ही एक लिटरची असती. किती?
एक लिटर.
आणि हे पाचशे मिली हे झालं अर्धा लिटर. किती?
अर्धा लिटर.
अर्धा लिटरची ही हे माप झालं. आणि हे आहे शंभर मिली म्हणजे झिरो पॉईंट एक, झिरो पॉईंट एक असले दहा टाकावं लागतील ह्याच्यात.
हो.
हे किती टाकावं लागतील?
दहा.
तेव्हा हे भरण. आणि हे पाच टाकावं लागतील. किती?
पाच.
बेपंचे दहा, बेपंचे म्हणजे एक हजार.
दहा.
आणि हे दहा दहा शंभर. आणि असे दहा टाकावं लागतील, हे पाच टाकावं लागतील आणि हे दोन टाकावं लागतील. एक लिटर जर काढायचं फक्त दोन टाकावं लागतील.
दोन.
आलं लक्षात कुठे?
हो.
हे किती टाकावं लागतील?
दोन.
दोन. हे किती टाकावं लागतील?
दहा.
दहा. हे किती?
दहा.
आणि हे
पाच.
पाच टाकावं लागतील. आता आपण काय करू, त्यासाठी आपण हे हे टाकू अगोदर अर्धा लिटरचे दोन टाकून बघू भरतंय का. ह्याच्यात टाक बरं. आता प्रत्यक्ष आपण करून बघू. वत पाणी बघा, आता ती मोहिनी त्याच्यामध्ये पाणी वतती.
आता मोहिनीने हे पाणी ओतले, बरोबर आहे?
हो.
आपण आता हे एक लिटरमध्ये हे पाणी मोहिनीला टाकायला लावूया. थांबा, हां टाक मोहिनी, पटकून टाकायचं. हां आता अजून एक भर. बघा आता ते एक लिटरचं भरतंय का नाही बघा. जागेवरून दिसतंय, जागेवरून दिसतंय, काही हे करायची गरज नाही. भरलं?
हो.
हां बघा ती अर्धा लिटरचं भरलंय, बरोबर आहे? बस.
हो.
हां आता टाक त्याच्यात. बघा आता ते भरतंय का नाही. भरलं का नाही?
हो.
म्हणजे दोन अर्धा लिटरचं एक लिटर झालं, बरोबर आहे का?
हो.
आता हे एक लिटरचं आपण काय करू, याच्यात वतायला लावू. ते भरतं का नाही बघू, अर्धा अर्ध होतंय. आता बघा याच्यात अर्ध पाणी झालं आणि याच्यात अर्ध झालंय. बघा हे पाणी अर्ध झालंय, हे अर्ध, हे दोन्हीचं मिळून एक लिटर होतंय, बरोबर आहे?
आणि हे हो.
याचे पाच लागते असले पाण्याचे, किती लागते?
पाच.
पाच. आणि ह्याचे दहा लागते, ह्याचे किती?
दहा.
आपण काय करू, ह्याचे पाच टाकून बघू, जमतंय ना?
हो. हो.
थांब
नाही, माझं नाही तिथे.
रागिनी, ते पाच भर आणि ह्याच्यात टाक, बघू आपण आता भरतंय का नाही. बे पंचे दहा. हां बास. हां टाक त्याच्यात एक धर ना एक जण, ए असं टाक, पट पटकून टाकायचं, पडतं मग. हां एक, किती झालं?
एक.
एक. हां टाक, पटकून टाकायचं, मग काय नाही होत. दोन, बरोबर आहे?
ओ.
तीन, पटकून टाकले. हां फुलभर फुलभर.
चार.
चार, थोडं खाली सांडलं तिने, पटकून टाकायचं ना.
खालीच येत एक गिलास कधी आला?
थोडं कानी प कमी पडलं. हां ह्याच्यातलं टाक, ह्यातलं टाक थोडंसं. सोड ना गुड्डी. हां टाक टाक, पट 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 टाकायचं.
आणि ते थोडं सांडलेलं त्याच्यामुळं कमी पडलं नॉर्मल. आलं लक्षात?
हो.
आलं लक्षात? पाचनी भरलं का नाही? बे पंचे दहा. आणि हे असे आता हे जे लागतील दहा भरावं लागतील. आलं लक्षात?
हो.
अशा प्रकारे आज आपण गणितातला मापन हा धडा शिकलो. आपण साधनं प्रत्यक्ष घेतले, लिटरचे अर्धा लिटर, लक्षात आलं का?
हो.
दोनशे मिलीलिटर आणि शंभरचे. आता रागिनी ते हात लाव त्याला, कितीचं माप आहे ते? कितीचं आहे?
एकशे. हजार.
हजारचं माप आहे, पण लिटरमध्ये किती?
एक.
एक लिटर. हां, आणि हे
अर्धा.
अर्धा लिटर किती?
अर्धा.
हां, तू सांग अर्धाचं माप कोणतं आहे?
हे.
हां, लिटरचं ते. हां, गुड्डे एक लिटरचं माप कोणतं आहे?
हे.
एक लिटरचं. हां, अर्धा लिटरचं कोणतं आहे?
हे.
हां, तू सांग एक लिटरचं कोणतं आहे? अर्धा लिटरचं. हां, तू सांग अर्धा लिटरचं कोणतं आहे? एक लिटरचं. हां, आता तुला सांगता येईल एक लिटरचं कोणतं माप आहे? वा वा वा. अर्धा लिटरचं तू सांगितलं आहे का?
नाही. हो. सांगितलंय.
सांगितलं आहे का? आता कोण राहिली ही?
पिऊ.
पिऊ सांग एक लिटरचं कोणतं आहे? वा वा वा. अर्धा लिटरचं मोहिनी तू एक लिटरचं कोणतं आहे? आणि अर्धा लिटरचं? बरोबर आहे. आता दोनशे मिलीचं कोणतं आहे? कोण दाखवतं आहे?
सर मी.
दोनशे मिलीचं कोणतं आहे?
हे.
हे. हां, आणि शंभर मिलीचं हे.
हे.
आलं लक्षात?
हो.
किती माप आहेत सगळे?
चार.
चार आहेत. किती?
चार.
याला म्हणायचं मापन. मापन म्हणजे आपण वस्तू मोजू शकतो त्याच्यामध्ये, लिटरमध्ये. याच्यात साखर तसलं नसतं मोजता येत, डाळ साखर ते नाही.
नाही.
जे पातळ आहे ताक, तेल, दूध, दही बी देते त्याच्यामध्ये.
ते. तू.
आलं लक्षात? दही पण पातळ असतं. आपण मोजायचं म्हणल्यावर भाजी पण मोजू शकतो लिटरमध्ये, पण त्याची मोजायची गरज आहे का?
नाही.
खायला देतात भाजी, पण ती लिटरमध्ये काही मोजायची गरज आहे का? नाही.
नाही.
जे पातळ आहे ते पदार्थ मोजण्यासाठी शक्यतो दूध डेअरी जी असती, दुधाचं माप सकाळी सकाळी किंवा तेल विकणारे तेल त्याच्यामध्ये लिटरमध्ये मोजतात. रस बी मोजू शकतो आपण.
हो.
<laughs> रस बी काय करू शकतो याच्यामध्ये?
मोजू शकतो.
आला लक्षात?
हो.
ओके, धन्यवाद. टाळ्या वाजवा एकदा.